गुड मॉर्निंग सर्वांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये थोडंफार एवढंच बोलणार आहे, शिक्षित आणि कमी शिक्षित लोक. तर मला असं वाटतं मित्रांनो की शिक्षित लोकांना जे पदवीधर असतात त्यांना जर त्यांच्या बोलण्यातून वागण्यातून जर त्यांना ती पद्धत नसेल की कोणाशी कसं बोलावं, काय बोलावं, किंवा कोणी आतून समजा कोणी काही दुःखी असतं किंवा कोणी आपल्या विचारात असतं किंवा खूप कोणी म्हणजे तणावात असतं, तर अशामध्ये मित्रांनो कोणालाही विचारपूर्वकच बोला आणि दुखावेल असं तर मुळीच बोलू नका. त्यांनी काय होत असतं, त्यांना आणखी काही गोष्टी वाईट वाटतात, तो आणखी म्हणजे त्यांच्याशी न बोलण्याचा प्रयत्न करतो. तर मला असं वाटतं मित्रांनो, आणि कमी शिक्षित जे लोकं असतात का नाही, त्याच्यामध्ये मी काही प्रमाणात माझ्या पद्धतीने बघितलेले आहे की ते बोलतील तर आपल्या विचारपूर्वक पद्धतीनेच बोलतील, कोणाला दुखावेल, कोणाला खुपावेल, कोणाला वाईट वाटेल असं बोलणार नाहीत. परंतु काही जण असे असतात की पण काही जण असे असतात की त्यांना म्हणजे बोलण्याचीच पद्धत नसते, कोणाला काय बोलावं काय नाही म्हणून. त्याच्यामुळे मला असं वाटतं मित्रांनो की कोणाला बोलताना विचारपूर्वक बोला. आपल्याला काही अधिकार नसतो की कोणाला म्हणजे काय बोलावं म्हणून वाईट शब्दामध्ये किंवा आपल्या वाईट वागण्यावरून. तर बोलण्याच्या पहिलं दहा वेळा विचार करत जा की कोणाला काय बोलावं म्हणून. तुम्ही पदवीधर झालात, खूप शिक्षण घेतलं, खूप मोठे झालात किंवा खूप धनाढ्य असल्याने तुम्ही श्रीमंत होत नाही. फक्त आयुष्यात चार शब्द बोलल्याने आणि संस्काराने तुमच्या एक चांगला व्यक्ती होऊ शकतो. केवळ चार पैसे कमावल्याने आणि पदवीधर जे डिग्र्या घेऊन मोठाल्या बसतात की नाही, ज्यांना खूप मोठी चांगली जॉब असते, काही पॅकेजवाले असतात, त्याच्यामध्ये मी कोणालाही उद्देशून नाही बोलत आहे किंवा कोणाला वाईट नाही बोलत आहे, फक्त बोलणार एवढंच आहे की तुम्हाला जर या सगळ्यातून जर बोलण्याची पद्धत जर चांगली नसेल तुमच्या वागण्याची, तर तुमच्या शिक्षणाला आणि त्या कमावण्याला काही अर्थ नाही. आयुष्यात माणूस फक्त मला असं वाटते दोनच गोष्टी हव्या असते त्याला, की फक्त प्रेमाचे दोन शब्द तुमच्याकडून बोलणे, बाकी काहीही नसतं. आणि ते जर तुम्हाला नसेल येत ना, मग तुमच्या कुठल्याच गोष्टीचा काही अर्थ उरत नाही. बस फक्त मित्रांनो आजचा फक्त व्हिडिओ एवढाच होता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.